तीन प्रश्न केलेला आहे हा नाही जे साड्या मोफत साड्या देतो म्हणून अधिक नीट तरी साड्या द्यायच्या तीनशे पंचावन्न रुपयाची एक साडी यामध्ये झालेल्या गैरप्रकारच्या संदर्भात मी यापूर्वीच बोललोय ती साडी एकदा धुतली की दुसऱ्यांदा वापरता येणार नाही तिची किंमत जर होलसेलमध्ये बघितली तर एकशे वीस रुपयाच्या पलीकडन आहे अशी साडी देऊन महिलांचा सा अपमान करताय महिलांना असं वाटप करून निवडणुकीच्या तोंडावर मतं घेण्याचा तो तुम्ही सोंग केला आहे तुम्हाला तुम्ही जर कोणी हे सगळं धंदा करणारा जो कोणी मंत्री असेल हे वाटप करणारा त्याच्या मागचा कोणी भ्रष्टाचारी असेल हे सगळी चौकशीची मागणी यापूर्वीच केलेली आहे पण इतक्या निकृष्ट साड्या आहेत की मी सांगितल्याप्रमाणे त्याची किंमत तीनशे पंचावन्न रुपये किंमत आहे एका साडीची आणि साडीची आत्ता मूळत किंमत फार तर पाहिलं तर सव्वाशे रुपयाच्या वर नाही एकशे वीस रुपये म्हणून हा समस्त महाराष्ट्रातील महिलांचा मोफत साडी देऊन निकृष्ट साडी देऊन महिलांचा अपमान या राज्यातील महिलांचा अपमान सरकारने केलेला आहे हा माझा आरोप प्रतिभा यांनी एक आरोप केलेला आहे की, के की माझा <stutters> नाही तेथील महा चंद्रपूर जिल्ह्यातील जनतेला आणि प्रतिभाताईना माहीत आहे की बाळू धानोरकरांचा मृत्यू कशामुळे झाला त्यामुळे मला अधिक बोलण्याची गरज नाही ते कोण आहेत ते त्यांना माहीत आहे त्यांनीच ते सांगू शकतील त्यांचा मृत्यू कसा झाला ते सांगू शकतील त्यांनाच विचारलं पाहिजे मला विचारण्याची गरज नाही शेवटचा प्रश्न शेवटचा आणि ते जागा घोषित केलेल्या नाही शब्दाचा अर्थ चुकीचा काढू नका ते साताऱ्यामध्ये सांगलीच्या जागेच्या संदर्भात त्यांना म्हणाले की यांना आम्हाला दिल्ली पाठवायचा आहे याचा अर्थ घोषित झाले होत नाही आम्ही अनेकांना म्हणतो दिल्ली पाठवायचं आहे त्यातून ते म्हणाले असतील पण छे सीट वाटपामध्ये ती जागा कुणाला जाईल ते वाटप झाल्यानंतर अंतिम सही झाल्यावरच कडेल नाही व हायकमांड के के पास मुझे लगता की मल्लिकार्जुन खरगे साहेबी इस बारे में सूचना करेंगे Yes, thank you. Thank you. मी शर्वरी सबस्क्राईब करा तीचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राह